ठीक आहे फाईल आणि मला यावर सही करून दे.
अगं पण आपलं ठरलंय ना एकमेकांना वेळ द्यायचा.
अजून किती वेळ देऊ मी तुला?
मम्मा, दे ना अप्पा थोडासा वेळ.
शिवांश, मी आहे ना तुझ्यासाठी, तू नको काळजी करूस. मी तुला शिकवून मोठं करेन.
अगं पण का स्वतःच्या हट्टापायी त्याच्यापासून बापाची माया लांब ठेवतेस?
हे बघ, मला आता यावर काय जास्त बोलायचं नाही. मी माझा निर्णय घेतलाय.
हरवून गेलं सुखाच सपान, पुनवच चांदन पेटलं, बदललं सार जगाच वागन, नात्यात बी कुंपण घातलं. मायेच्या या पदरात टोचती या बाभळ.